शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीजमध्ये. आणि आज मी बनवणार आहे आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची इडली. चला मग किचनमध्ये या खायला.
तर चला तर मग सर्वात आधी मी भगर घेतलेले आहे, व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये खडे वगैरे असतील तर ते व्यवस्थित काढून घेतलेले आहे. नंतर मी अर्धा वाटी जी दही आहे ते घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित एका पातेल्यामध्ये घेऊन भगर धुवून घेतलेले आहे स्वच्छ पाण्याने. आणि ती धुवून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे झालेली आहे ती. आणि धुतल्यानंतर जे त्यामध्ये आपण दही ॲड करणार आहोत, साधारण अर्धी वाटी दही आपण ॲड करायची आणि हे मस्त मिक्स करून घेऊया एकदम व्यवस्थित. तुम्ही पण बनवून बघा ही रेसिपी कशी झाली आहे, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे झाकून ठेवणार आहोत अर्धा तास साधारण. नंतर आपल्याला जी चटणी हवी आहे त्याच्यासोबत खाण्यासाठी इडलीसोबत, त्यासाठी मी भाजलेले शेंगदाणे असतात ते घेतलेले आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून मी वाटून घेतलेलं आहे अशा प्रकारे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ते मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. नंतर आपल्याला चवीपुरतं त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ही आपली जी चटणी आहे शेंगदाण्याची, त्यात जिरे वगैरे कोथिंबीर असं काही घातलेलं नाही, ही आपण तयार झालेली आहे. नंतर जी भिजवलेली जी आपली भगर आहे ती घेतलेली आहे, ती मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. साधारण अर्धा तास भिजवल्यानंतरच वाटायला घ्यायची आहे ती. तर आपण याची पेस्ट करून घेऊया. ही रेसिपी खूपच लवकर बनते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा कशी झाली आहे, कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. नंतर मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे थोडंसं मीठ, चवीपुरतं तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला काही लोक उपवासाच्या याच्यामध्ये पण जिरे ॲड करतात, तर तुम्हाला करायचे असतील तर करू शकता. त्यानंतर पाणी घेतलेलं आहे मी आणि थोडासा लिंबूचा जे हे आहे तुकडा त्यात ॲड केलेला आहे, कारण ते भांडं जे आहे ते काळं होऊ नये म्हणून मी त्यामध्ये लिंबूचा तुकडा घातलेला आहे. नंतर जी आपली भांडी आहेत इडलीची, त्याला मी व्यवस्थित अशी तेल लावून घेणार आहे आणि तेल लावल्यानंतर आपल्याला हे जे बॅटर आहे त्यामध्ये ॲड करायचं आहे. बघा अशा प्रकारे सर्व एक एक करून मी त्यामध्ये ॲड करणार आहे आणि हे व्यवस्थित लावून घेणार आहे. हे बघा, साधारण पंधरा ते वीस इडल्या एका वेळी बनतात. हे तीन भांडी आहेत, चार ते पाच एका याच्यात पाच बनतात आणि दोन याच्यात चार चार बनतात. अशा प्रकारे इडल्या या लवकर तयार होतात. आणि अशा प्रकारे मी ॲड ॲड केलेलं आहे सर्व बॅटर, हे बघा तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण लगेचच पाणी जे आहे त्यामध्ये ॲड करणार आहोत हे भांडी.
हे बघा, अशा प्रकारे ॲड करायचे आहेत आणि तीनही भांडी मी लावून घेणार आहे याची. हे स्टीलचं भांडं आहे आणि हे लावून बंद करून देऊया आपण. आता साधारण पंधरा ते वीस मिनिट आपण हे होण्यासाठी ठेवूया. नंतर बघू शकता तुम्ही आपल्या ज्या इडली आहे ती रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि सांगा मला कशी बनलेली आहे ते इडली. आणि ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि अजून काही उपवासाचे तुम्हाला पदार्थ आपल्या चॅनलवरती हवे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की बनवून आपल्या चॅनलवरती पोस्ट करेल. त्यानंतर आपली इडली आणि चटणी रेडी आहे. तर या तुम्ही पण खायला. धन्यवाद.